Sanika caretaker. आमची वैशिष्ट्ये: प्रशिक्षित नर्स, वृद्ध व्यक्तींना सांभाळण्याचा अनुभव, लहान बाळांना मसाज करणे, आंघोळ घालणे, वृद्धास आंघोळ घालणे, ड्रेसिंग करणे, डायपर बदलणे, अनुभवी व्यक्तीकडून फिजिओथेरपी व एक्सरसाइज करून घेणे, रोज किंवा गरजेनुसार आठवड्यातून घरी येऊन मसाज करणे या सेवा दिल्या जातील. संपर्क सानिका तुळसकर, चौऱ्याण्णव एकवीस सहासष्ट सत्तेचाळीस तेवीस. छत्रपती संभाजी महाराजांवरती आधारित छावा हा चित्रपट kankavli शहरातील उद्योजक विशाल कामत यांनी शहरातील छोट्या मुलांसाठी मोफत ठेवला होता. या शोला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालाय. त्यामुळे लक्ष्मी चित्र मंदिर येथील दुसऱ्या स्क्रीनवर देखील हा चित्रपट लावण्यात आला. यावेळेस थिएटरचे मॅनेजर आणि स्टाफने विशाल कामत यांना आणि त्यांच्या परिवाराला पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन आणि कौतुक देखील केलंय. यावेळेस विशाल कामत यांच्यासोबत हर्षदा कामत, वैशाली कामत, अथर्व कामत, साईश कामत, तृप्ती कामत, राजन परब आणि लीना परब तसंच गणेश काटकर, मिसेस काटकर, अमोल नष्टे यांच्यासोबत अनेक मान्यवर उपस्थित होते. या चित्रपटादरम्यान सर्व लहान मुलांना अल्पोपहार देखील कामत परिवारातर्फे देण्यात आला. हा चित्रपट संपल्यानंतर सर्व लहान मुलांनी विशाल कामत यांचे आभार मानले. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.